ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.
स्वाती राठोड चे UPSC मधील यश सोलापूरकरांसाठी अभिमानास्पद. संतोष पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हाध्यक्ष. आई वडील भाजीपाला विक्रेते. हालाकीच्या परिस्थितीत महापालिकेच्या शाळेत शिक्षण घेऊन स्वाती मोहन राठोड UPSC परीक्षेत 492 रँक घेऊन पास झाली. स्वातीच्या यशाचा सोलापूरकरांना निश्चितच अभिमान आहे. स्वाती राठोडने स्वतःच्या कुटुंबाचे नाव लौकिक केलेच, त्याचबरोबर सोलापूरकरांचे देखील नाव लौकिक केले. तमाम सोलापुरातील UPSC करण्याचे स्वप्न उराशी बाळगून मेहनत घेण्याची विद्यार्थिनीसाठी स्वाती राठोड एक आदर्श उदाहरण आहे. स्वाती राठोडचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने सत्कार करून शुभेच्छा दिल्या. तसेच तिच्या आईवडील यांचे देखील अभिनंदन केले. याप्रसंगी राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, शामराव गांगुर्डे, अनिल बनसोडे, अलमिराज आबादीराजे, महिला कार्याध्यक्ष चित्रा कदम, प्रिया पवार, कांचन पवार आदी उपस्थित होते.